सुरू झालं का?
हां.
मित्रांनो, ही आहे आमची आका. आकाला मी आता या पाच सहा प्रश्न विचारणार आहे या. तुम्ही आकाचं लग्न वगैरे कसं झालं, ते जुना काळ कसा होता, किती होतं, आका आपण प्रश्न विचारू. थांबा. आका, पहिलं जेवाय म्हणजे खायला काय होतं तुम्हाला?
सांजा कन्या म्हणजे ज्वारीच्या कन्या भरडायच्या, एवढ्या कन्या एवढं पाणी.
म्हणजे? हां. हां. हां.
हातावर बी बसायच्या नाही, वर पुंकाच्या. <laughs>
आणि म्हणजे तुम्ही कुठं कुठं काम केलं पहिलं?
कुठं बी काम केलं की.
कुठं?
कुठं बी केलं, शेताने केलं, ते जंगलाने केलं, कुठं देशा दुनियावर कामाला गेला, मुंबईला गेला, उदगीरला गेला, ह्याला काय नाही कुठं इकडं काय बुद्रुकला गेला, तिथून गहू आणायचे, तिथून थोडे हरभरे आणायचे, ते भरडायचे, त्या ज्वारी तिथून आणायची कामं करू करू.
हां. मुंबईला गेलता का? हां. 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 आणि मुंबईला काय काय काम होतं?
मुंबईला इटा व्हायच्या काम करायचं, इटा व्हायच्या काम करायचं गमच्या मिस्त्रीच्या हाताखाली.
हां. हां.
आणि मजुरी किती? 10 रुपये.
10 रुपये.
10 रुपये.
आणि पहिलं ते तेल कसं भेटायचं आपलं पहिलं राखेल?
राखेल भेटत होतो, 1 लिटर राखेल भेटत होतो.
हां. आणि राशन पाणी केव्हापासून भेटत होतं?
राखेल राशन पाणी आता भेटायला, पहिलं नव्हतं माय.
हां.
पहिलं राशन नाही, काही नाही, काही नाही.
हां.
गोपीनाथ मुंडे आला का तेव्हापासून राशन भेटायचं चालू झालं, मुंडे साहेबापासून.
हां. मुंडे साहेबामुळं. हां.
तेव्हापासून राशन भेटायचं चालू झालं. त्याच्या आधी काही नव्हतं, कमवायचं आणि खायचं.
हां. आणि बाबाचं आणि तू म्हणजे तू लग्न केव्हा किती वर्ष असताना झालेलं या?
माझं लग्न किती वर्षाचं मी असेल ना 10, 15, 16 वर्षाची असेल ना मग.
हो, बार लय बारकी होतीस मग.
हो, ही पहिले एवढं लग्न, नवरदेव केवढा, त्याहून मोठा, नवरी पाळण्यात, <laughs> नवरी पाळण्यात असले लग्न होते पहिले.
हां. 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 <laughs> हं. बरं या. आणि आता आता मग एवढं घर बांधाय, पहिले एवढे घरी होते का? का महाडे पहिले महाड्या होत्या?
माड्या होत्या पहिल्या, लादण्या माड्या, आपल्या माडी लादणी नव्हती,
आपली होती काय कधी महाडी का नाही? रामोडला तुम्ही तिकडं तुमच्या तिकडं.
रामोडल्या नव्हती माडी लादणी.
हां. आणि आपले इटा मातीचं घर केव्हा बांधलेलं या?
माडी इटा मातीचं घर आता मागून बांधलं की 25, 35 त्या हो, तो जन्मण्याच्या काळातच असं इतक्यातच, आधी नव्हती इटपट.
हां. किती म्हणजे? हां. आणि पहिले रोजंदार किती होता?
रोजगार तेव्हा आम्हाला बारानी बारानी रुपया बी नाही, बारानी रोजगार होता.
12 हां.
रामोडीचं तळ आलं तेव्हा मी असेल मग 12 वर्षाची असेल मग मी तेव्हा, तेव्हा बारानी रोजगार होता.
हां. हां. बाबा.
ते ते जायचं तेच घेऊन आणि ते हप्ता व्हायचा आणि तेव्हा सुकडी याची खाला सुकडी.
हां. हां.
ती सुकडी खाऊन राहायची माणसं आणि कामं करायचे पोटाने पिळी देऊ देऊ. काय का.
आणि मुंबईला किती रोजगार भेटायचा मुंबईला?
10 रुपये मुंबईला 10 रुपये होता.
10 रुपये.
10 रुपये होता.
आणि राहायला कुठं होता मुंबईमध्ये?
घोडबंदरला.
घोडबंदर. आणि तिथं काय काम करायचं?
ते इतका मिस्त्रीच्या हाताखाली.
आणि जहाजामध्ये काहीतरी होऊन लागलं.
मग जहाजामध्ये काम करायचं.
हां.
एकदा ते शेजारची बाई म्हणली चल म्हणली तिकडं, म्हणली 10-15 रुपये रोजगार आहे म्हणली, चल इथं 10 द्यायला तर चल म्हणलं.
हां. हां. हं.
गेले मी ते जहाज कडेला आलो. त्या माणसानं असे त्या शिंदीच्या बुट्या अशा उचलून द्यायच्या, अशा उचलून डोसक्यावर घ्यायच्या.
हं. हं.
पण त्याची सवय लागलेली बाबा, ते एवढीच फळी त्याच्यावर अशा पळू लागल्या, लाख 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 फळी आलायची.
हां. हां.
एक त्या बाईने इकून पळत तिकडं जात टाकून यायची, तिकडं ढिगल्या त्या फळीहून तिकडं पळत यायचं त्या जहाजमध्ये.
हं. हां.
असं त्याच फळीवरून वापस नाही यायचं, ह्या फळीने जायचं आणि त्या फळीने पळत इकडं यायचं.
बाबा.
असं करते मी पटकून मधीच पडले, लाख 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 फळी हाणू लागली.
<laughs>
<laughs> मला कशाचं हे आलंय बाबा तसलं, एवढ्या फळीवर कसं पळणं होईल.
हं.
त्या लोकांनी पळायचं, त्या पुरीली सवय लागली त्या पुरीली.
नाही बा. हं. हं.
मग पडले मध्ये त्या माणसानं पळतच जहाजमधून आलं की उडी टाकली, माझ्या केस चालीत असं धरून वरी उठलं.
हं.
किती पाणी खोलकीन काय नाही की खाली गेले आणि पुन्हा उरी आली, उरी आली की गप्पून त्या माणसानं धरलं आणि उरी पडलं. ते मुकदम म्हणला पुन्हा आणलं म्हणला, हे कशाला आणलं म्हणले, तिकडले मुलुकचे माणसं, त्या मुलकाच्या माणसाला काम येत असते का म्हणले.
हं. हं.
लागलं त्या बाईला शेजायला गर्दा करायला. ती बाई म्हणली मला काय माहिती आहे हे येते का नाही ते, 15 रुपये रोजगार म्हणल्या ना. ती बाई आली म्हणली सोबत, येऊ दा म्हणली मावशी बसा, तुमचे कोणी येते का आता ना रिक्षाच्या गाड्यावर आहे की माणसं?
हं. हं.
म्हणलं आहेत. मग तितक्यात माणिकदाजी पाळवणी आले <laughs> गाडी घेऊन आले.
हं.
म्हणले बाबू कपाळात सांगितलं.
मुंबईला किती वर्ष होता हो?
मुंबईला 2 वर्ष गेला.
हो. आणि पहिलं एसटीने गेलता कसं गेलता हो?
है ना रेली ना ह्याला कुरुडवाडी, कुरुडवाडी
हां. परळीहून कुठून? परळीला होती का तेव्हा रेल्वे?
परळीला होती रेल्वे.
मग कुरुडवाडीहून गेलता का?
हां कुरुडवाडीला, परळीला जायचं, परळीहून कुरुडवाडीला जायचं आणि कुरुडवाडीहून पुन्हा मग ST तिकडं मुंबई, मुंबई सेंट्रलला उतरायचं जाऊन आणि मुंबई सेंट्रलहून पुन्हा मग जातं बोरवली, दहिसर, चकनाका आणि घोडबंदर, तिकडं भाईंदर, तिकडं बकळ, तिकडं काशीमिरा, बकळ काम केलं तिकडं कुठं बी.
हां. बाबा. हां. बाबा. हम्म. मित्रांनो, माझ्या आजीने एवढं काम केलं या. आजी आता घरबीर बांधलंय आता मस्त पैकी, कसं वाटलं या जरा?
आता छान वाटायला, छान छान. आता नादर झाला, आनंद झाला ना आता.
हं.
घर बांधलेलं, नातू नोकरी नातूला लागली की मजा झाली.
पहिलं. हं.
हे का
हो.
नोकरी माधव बाबांना लावली की मजा झाली. आपण एक आमुषा करू, नोकरी लागाय तुला.
हं. जमते जमते, आपण मस्तपैकी आमुषा करू नोकरी लागल्यास.
हां मस्त की आमुषा करू एक, माधव बाबा लावतेतच.
हं.